तसं नाहीच राहत आपलं. मर्सडीज दिसली, आली एकदम, हरामाचा पैसा या, इमानदारीनं होते काय? अबे ते इमानदारीनं हो, पण त्याने घेतली ना.
सर, सांगा, काल आपल्या इथं पोस्को दाखल झाला, काय नेमकं प्रकरण आहे?
अ, कालचा जो पोस्को दाखल झाला, जो बदलापूरला जी घटना घड दुर्दैवी घटना घडलेली आहे, त्याच धर्तीवर माननीय सी पी सरांच्या आदेशाने आपण अ, प्रत्येक स्कूलमध्ये आणि महाविद्यालयामध्ये अ, जागृ जनजागृतीचा, विद्यार्थ्यांना माहिती देण्याचा, अ, लैंगिक अत्याचारांबद्दल किंवा छेडछाडीबद्दल त्याचा उपक्रम आपण राबवत होतो. आणि दिनांक एकवीस तारखेला आपण त्याच महाविद्यालयात आपण आपली टीम पाठवली होती, एक महिला अधिकारी पाठवली होती. त्यावेळेला तिथंसुद्धा मुलांना मुलींना तिथं छेडखानीचे किंवा इतर गुन्ह्यांसंदर्भात बालकांच्या विरोधात माहिती देण्यात आली होती आणि तात्काळ ती माहिती मुख्याध्यापकांना द्यायला आणि मुख्याध्यापकांनी तात्काळ पोलीस स्टेशनला माहिती देण्यास बंधनकारक आहे अशी त्यांना माहिती दिली होती. त्याच धर्तीवर त्याच शाळेत शिकणारी मुलगी तिनं तिच्या आईला सतरा तारखेला त्यांच्या वर्गामध्ये एका मुलीला चक्कर आली होती, चक्कर येऊन ती वर्गात क्लासरूममध्ये पडली होती. त्यावेळेला सर्व विद्यार्थी जमा झाले होते, शिक्षक शिक्षिकाही जमा झाले. त्यावेळेला ह्या शिक्षकांनी विद्यार्थ्यांना बाजूला करणे, कारण त्या विद्यार्थीला श्वास घेता यावा, जिला चक्कर आली आहे तिला, त्या बाजूला करण्याच्या ह्याच्यात असताना त्यांनी नको त्या पद्धतीने स्पर्श केला. अशा तिच्या तक्रारीवरून आम्ही लागलीच गुन्हा दाखल करून आरोपीलाही तात्काळ अटक करण्यात आलेली आहे आणि पुढील आरोपीविरुद्ध आम्ही स्ट्रॉंग ॲक्शन घेत आहोत.